नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमेची माहिती. नारळी पौर्णिमा हा कोळी बांधवांचा मुख्य आणि महत्त्वाचा सण आहे. महाराष्ट्र, गोवा, गुजरात आणि कोकण प्रदेशात मोठ्या भक्तिभावाने हा सण साजरा केला जातो. या दिवशी समुद्रकिनारी राहणारे कोळी बांधव समुद्राची पूजा करतात. समुद्राला नारळ अर्पण करून खवळलेल्या सागराला शांत राहण्याची विनंती करतात. नारळी पौर्णिमा श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते. या दिवशी सूर्यास्तावेळी कमरेला रुमाल बांधलेली पुरुष मंडळी आणि कोळी साड्या नेसलेल्या महिला मोठ्या उत्साहात हा सण साजरा करतात. तर जाणून घेऊयात यंदा हा सण केव्हा साजरा होणार आहे. तर याची तारीख आणि पूजा मुहूर्त आपण पाहूयात. तर नारळी पौर्णिमा आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल आणि नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी संपेल. तर याच्या पूजेचा मुहूर्त आहे सकाळी सात वाजून सत्तावीस मिनिटांनी ते नऊ वाजून सात मिनिटांपर्यंत आणि दुपारी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी ते दुपारी दोन वाजून सहा मिनिटांपर्यंत याचा पूजेचा मुहूर्त आहे. नारळी पौर्णिमेचे महत्त्व म्हणजे नारळी पौर्णिमेच्या मच्छीमार बांधव समुद्रदेवतेची पूजा करतात. या दिवशी समुद्राला नारळ अर्पण केला जातो. असं सांगितलं जातं की समुद्रातील विविध संकटांपासून मच्छीमारांचे रक्षण व्हावे यासाठी कोळी बांधव हा सण नारळी पौर्णिमा म्हणून साजरा करतात. तर कशी होती नारळी पौर्णिमा? तर नारळी पौर्णिमेचा उत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात येतो. कृतज्ञता म्हणून सागराला नारळ अर्पण केला जातो. पारंपरिक पदार्थ विशेष करून गोड भात बनवला जातो. मच्छीमारांच्या उपजीविकेचे साधन म्हणून बोटीची पूजा केली जाते. या दिवशी घरातील मंडळी एकत्र जमा होतात, मेजवानी बनवली जाते आणि आनंदामध्ये हा सण साजरा केला जातो. नारळी पौर्णिमा हा सण समुद्र, देव वरुण यांना समर्पित एक महत्त्वाचा सण आहे. भारतातील पश्चिम किनारपट्टीवरील मच्छीमार सामुदायिक नारळ पौर्णिमा किंवा नारळ उत्सवाचा हिंदू सण मोठ्या उत्साहात आणि आनंदाने साजरा केला जातो. हिंदू कॅलेंडरमध्ये श्रावण महिन्यातील पौर्णिमा म्हणजेच पौर्णिमेचा दिवस हा सण साजरा केला जातो. म्हणूनच आपण त्याला श्रावण पौर्णिमा असेही म्हणतो. यावर्षी नारळी पौर्णिमा आठ ऑगस्ट आणि नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येते. नारळी या शब्दाचा अर्थ नारळ असा होतो आणि पौर्णिमा म्हणजे पौर्णिमा. या दिवशी नारळाचा एक महत्त्वाचा उद्देश असतो. या सणादरम्यान लोक समुद्रांना नारळ अर्पण करतात. असे मानले जाते की या दिवसानंतर वाऱ्याची ताकद आणि दिशा मासेमारीच्या बाजूने बदलते. तर या नारळी पौर्णिमेचे महत्त्व म्हणजे महाराष्ट्र आणि लगतच्या कोकणी प्रदेशात नारळी पौर्णिमा मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. समुद्रात नौकाविहार करताना होणाऱ्या अनिष्ट घटना टाळण्यासाठी मच्छीदार समुदायातील लोक हा सण साजरा करतात. हा सण महाराष्ट्रातील पावसाळ्याच्या समाप्तीचा आणि मासेमारी आणि मच्छीमारांमध्ये जलव्यापार सुरू होण्याचा प्रतीक आहे. अशा प्रकारे मच्छीमार समुद्रातील देव वरुणाची प्रार्थना करतात आणि त्यांची पूजा करतात, जेणेकरून त्यांना पाण्याचा सहज प्रवास करता येईल. नृत्य आणि गाणे हे या सणाचा अविभाज्य भाग आहेत. नारळी पौर्णिमेचे सण येणाऱ्या वर्षाचे सूचक आहे, जे आनंद आनंद आणि संपत्तीने भरलेले असेल. तर या नारळी पौर्णिमेच्या विधी म्हणजे उत्सवाच्या काही दिवस आधी मच्छीमार त्यांच्या जुन्या मासेमारीच्या जाळ्या दुरुस्त करतात, त्यांच्या जुन्या होड्या रंगवतात किंवा नवीन होड्या खरेदी केल्या जातात किंवा मासेमारीची जाळी बनवली जाते. नंतर होड्या रंगबेरंगी बटिंग्स किंवा फुलांच्या हारांनी सजवल्या जातात. उत्सवाच्या दिवशी भाविक समुद्र देवता वरुणाची पूजा करतात आणि देवाकडे त्यांचे संरक्षण आणि येणाऱ्या समृद्ध मासेमारी हंगामासाठी आशीर्वाद मागतात. महाराष्ट्र राज्यातील ब्राह्मण या दिवशी कोणत्याही प्रकारचे धान्य न खाता श्रावणी उपकर्म करतात. ते दिवसभर फक्त नारळ खाऊन फलाहार व्रत पाळतात. उत्सवाच्या दिवशी नारळाचा समावेश असलेले पारंपरिक अन्न नारळी भात किंवा नारळ भात असे तयार केले जाते. मच्छीमारांसाठी समुद्र पवित्र आहे, कारण तो त्यांच्या जगण्याचे साधन आहे. ते बोटीची पूजा देखील करतात. पूजाविधी पूर्ण केल्यानंतर मच्छीमार त्यांच्या सजवलेल्या बोटीमध्ये समुद्रात प्रवास करतात. एक छोटीशी सहल केल्यानंतर ते किनाऱ्यावर परततात आणि उर्वरित दिवस नाचत आणि गाण्यामध्ये घालवतात.
नारळी पौर्णिमेच्या दिवशी ग्रहांची स्थिती आणि परिणाम म्हणजे प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी गोचर सूर्य आणि चंद्र एकमेकांच्या विरुद्ध स्थितीत असतात, ज्यामुळे अमावस्येच्या दिवशी समुद्रात भरती ओटी येते. म्हणून या दिवशी मच्छीमार समुद्रदेव वरुणाला शांत होण्याची प्रार्थना करतात, जेणेकरून ते त्यानुसार मासेमारी किंवा वाहतूक सुरू करू शकतील. या दिवशी समुद्रात नारळ अर्पण करण्याचे सूक्ष्म परिणाम दिसतात. समुद्राला भगवान वरुणाचे स्थान मानले जाते. हा उत्सव प्रामुख्याने दिग्पाल, समुद्राचा पश्चिम दिशेचा देव असलेल्या भगवान वरुणाची पूजा करण्यासाठी समर्पित आहे. भगवान वरुणची पूजा करताना त्यांच्या कृपेने यमलहरी नारळाच्या पाण्याकडे आकर्षित होतात. मासेमारीसाठी समुद्रशास्त्रज्ञ बहुतेकदा पावसाळ्यात किनाऱ्यावर थांबतात. हा काळ माशांच्या प्रजननाचा काळ नाही, कारण या काळात ते मासेमारी करत नाहीत. या दिवशी कोळी समुदाय आणि किनारपट्टीवर राहणारे लोक समुद्राची पूजा करतात आणि भगवान वरुणाला नारळ अर्पण करतात. या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करणे सर्वात शुभ असते आणि ते सर्जनशीलतेचे प्रतीक देखील आहे. या दिवशी जप करण्यासाठी मंत्र म्हणजेच भगवान वरुण यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी नारळी पौर्णिमेच्या दिवशी पुढील मंत्राचा जप करावा, तो म्हणजे ओम वाम वरुणाय नमः. नारळी पौर्णिमा हा कोळी समाजातील सर्वात महत्त्वाचा सण आहे आणि तो खूप आनंदाने साजरा केला जातो. नारळी पौर्णिमेचा सण श्रावणी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि कजरी पौर्णिमा यासारख्या इतर सणांशी मिळताजुळता येतो. जरी या उत्सवामध्ये प्रादेशिक फरक असू शकतात, तरी त्याचे महत्त्व, भावना आणि विधी हे सारखेच असतात. अशा प्रकारे आज आपण नारळी पौर्णिमा म्हणजे काय, त्याचे महत्त्व, नारळी पौर्णिमेचा विधी या गोष्टी आपण आज आपल्या व्हिडिओमधून पाहिलेल्या आहेत. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.